बघूयात पुढची बातमी. सांगली एल सी बी पोलिसांनी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यात घरफोड्या करणाऱ्या टोळीला अटक करून पाच लाखाच्या मुद्देमाल जप्त केल्याची माहिती सांगली जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी दिली आहे. अल्पवयीन मुलांचा वापर करून सांगली शहर विश्रामबाग तीन आणि कोल्हापूर सहा अशा एकूण दहा ठिकाणी घरफोड्या केल्याप्रकरणी सांगली पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि एल सी बी प्रमुख बाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Suraj Chandan Shive यांच्या पोलीस पथकानं सांगलीतील चार घरफोड्या उघड केल्या असून पाच लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी प्रवीण संभाजी लोंढे वयवर्ष एकोणीस राहणार इनाम धामणी आणि विशाल अर्जुन कोलप वयवर्ष वीस राहणार इनाम धामणी यांच्यासह दोन अल्पवयीन यांना अरुण वांजिरे पोलिसांनी ताब्यात घेऊन सदर कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एल सी बीचे अरुण टोणे, अमित परीट, मेघराज रुपनर, संदीप गुरव, जितू जाधव, संदीप मोरे, शशिकांत जाधव, विकास भोसले, किशोर काबुगडे, महिला पोलीस दीपा नाईक आदी पोलिसांनी विशेष परिश्रम घेतले. या कारवाईबाबत सर्वांचं जिल्हा पोलीस प्रमुखांनी अभिनंदन व कौतुक केलं आहे.
सांगली येथील पी I Shri Bajirao Patil आणि त्यांच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार घरफोडी करणारे एकूण पाच गुन्हेगार सांगली पोलिसांनी अटक केलेले आहेत. त्यांच्याकडून सांगली जिल्ह्यामधील एकूण पाच घरफोड्या ह्या उघडकीस आलेल्या आहेत. त्यांच्याकडून चार लाख त्र्याण्णव हजार रुपये किमतीची सोन्या चांदीचे दागिने आणि इतर मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. हे आरोपी आंतरजिल्हा टोळीचे सदस्य आहेत. त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये पाच आणि सांगली जिल्ह्यामध्ये चार आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सहा असे एकूण दहा घरफोड्या केल्याबद्दल कबुली दिलेली आहे. त्याचा आणखी सखोल तपास सुरू आहे. परंतु यांनी या टोळीने काही बाल अपचारींनासुद्धा सोबतीला घेऊन गुन्हे केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. मला माध्यमाच्या मार्फतीनं जनतेला आव्हान असं करायचं आहे की घर घरे बंद असताना, बंद घरे करून बाहेर जात असताना त्यांनी घरामध्ये दागिने, किमती वस्तू आणि रोकड रक्कम हे ठेवू नये. कारण या सर्व गुन्हेगारांनी जे घरं फोडलेली आहेत ती सर्व बंद घरं फोडलेली आहेत आणि बंद घरामध्ये अशा प्रकारच्या सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम त्यांना मिळून आलेले आहेत. त्यामुळे जनतेला असं आव्हान आहे की त्यांनी घर बंद करून बाहेरगावी जात असताना एकतर शेजाऱ्यांना सांगावं किंवा रखवालदार ठेवावे, सोसायटीमधल्या रखवालदाराला अलर्ट करावं किंवा घरामध्ये अशा प्रकारे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम न ठेवता ती बँकेमध्ये किंवा लॉकरमध्ये ठेवावी.